दुआ सलाम सबको. हम BHARAT JODO ABHIYAN के तरफ से ये प्रेस कॉन्फ्रेंस ले रहे हैं. BHARAT JODO ABHIYAN उन जन संगठनाओं का संगठन है जो कांग्रेस की जो भारत जोड़ो यात्रा निकली थी, उसमें जो संगठनाएं चली थी और उन्होंने अपनी अपनी बात रखी थी उस यात्रा में, तो वो लोग फिर बाद में वो यात्रा तो खत्म हो गई, वो कांग्रेस पार्टी की यात्रा थी, लेकिन उसमें जो जन संगठनाओं के प्रतिनिधि लोग चले थे वो फिर आपस में इकट्ठा आए. उनके बाद में अपार्ट फ्रॉम कांग्रेस उन्होंने खुद अपने आप को अपना एक समन्वयन किया, एक संगठन किया और उसी का नाम है BHARAT JODO ABHIYAN. मतलब ये इसका कांग्रेस पार्टी से कोई ऐसे ताल्लुक नहीं है. हम जन संगठनाओं के प्रतिनिधि हैं जो आपस में मेल जोल करके, समन्वयन करके एक अभियान बनाया हुआ है. तो हम इसमें क्यों आए या हमने आज ये जो भूमिका ली है, ये एकदम पॉलिटिकल भूमिका है. आज हमने ये पॉलिटिकल भूमिका क्यों ली है? क्योंकि हम सब अलग अलग क्षेत्रों में काम कर रहे हैं. कोई शिक्षा के क्षेत्र में काम कर रहा है, कोई पर्यावरण के लिए कर रहा है, कोई खेती के लिए कर रहा है. जैसे मैं शेतकरी संघटना का काम कर रही थी, लेकिन ऐसा हुआ कि 2014 के बाद पहली बार ऐसा हुआ कि जो अलग अलग जन संगठनाओं के लोग हैं जो आंदोलन कर रहे थे, उन आंदोलनकारियों को देशद्रोही कहा गया. ये कहा गया कि ये उन पे सिडिशन के कानून लगाए गए. बहुत सारे जन संगठनाओं के लोगों पे सिडिशन के कानून लगाए गए, उनको उन धाराओं में अरेस्ट किया गया और हमारे सारे आंदोलनों को बदनाम करने की साजिश हुई. तो इसलिए हमने आज ये पॉलिटिकल भूमिका ली है कि ये जो सत्ता है, आज की सत्ता जो है, उसके खिलाफ वोट करने के लिए जो भी जीतेगा, हमारा किसी पॉलिटिकल पार्टी के साथ कोई संबंध ऐसे है नहीं, लेकिन इंडिया अलायंस में जो भी पार्टी, जो भी उम्मीदवार जहां जहां खड़े हैं, वहां वहां उन उम्मीदवारों को सपोर्ट हम कर रहे हैं और आप सबसे लोगों से ये अपील कर रहे हैं कि भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पार्टी का जो अलायंस है, एनडीए अलायंस, उसके खिलाफ वोट करें और ये इस इलेक्शन में उनको हराएं. मेरे सहकारी और अपनी बात रखेंगे.
सर्वांचं या सभेमध्ये मी Bharat Jodo अभियानाच्या वतीने स्वागत करते आहे. मी इंजिनियर सुषमा भट, मी अध्यक्ष आहे राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघ आणि नागपूर लोकसभा भारत जोडो अभियानाची मी कोऑर्डिनेटर आहे. तर ही ज्या आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे ती मुख्यतः या देशामध्ये पहिल्यांदा असं पाऊल उचललं गेलं की सामाजिक कार्यकर्ते हे राजकीय पक्षासोबत लोकशाही आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी एकत्रित आलेले आहेत आणि ही ऐतिहासिक घटना आहे, याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यावी. आणि या सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज पूर्ण देशभर वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातल्या 48 मतदारसंघामध्ये हे कार्यकर्ते लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणाकरता इंडिया आघाडीला सपोर्ट करतायत, समर्थन देत आहेत. आणि या माध्यमातून इथले जे आजची जी भारतातली परिस्थिती आहे, जे गरीब, शेतकरी, वंचित, मजूर, शिक्षक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे किंवा शिक्षण घेणारे विद्यार्थी, या सर्व क्षेत्रातल्या लोकांचा गेल्या 10 वर्षामध्ये जो आपल्याला परिणाम बघायला, विदारक परिणाम बघायला मिळतो आहे, त्यासाठी म्हणून सामाजिक कार्यकर्त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे. आणि या माध्यमातून आम्ही आवाहन करतो आहे की आम्ही सर्व लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणाकरिता कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी म्हणून आम्ही इंडिया आघाडीला सर्व ठिकाणी सर्व जागांवर निवडून देण्यासाठी सुद्धा वचनबद्ध आहोत. आणि या निमित्ताने आपण हे आमचं आपल्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्धी द्यावी व्यापक स्वरूपामध्ये आणि जनमानसापर्यंत आवाज पोहोचवावा एवढी आपणास
BHARat JODO ABHIYAN यामध्ये आम्ही मागल्या जवळपास 8 महिन्यापासून काम करत आहोत आणि यासाठी जे समाजातले जे विशिष्ट घटक आहेत, ज्याला आपण सिव्हिल सोसायटी म्हणतो, ते पहिल्यांदा एकत्र येऊन समाजाचं जे देणं आहे आणि या देशामध्ये मागल्या 10 वर्षापासून जो भोंगळ कारभार सुरू आहे त्याच्या विरुद्ध आम्ही एकत्र एकसंघ झालेलो आहोत. आणि यातून आम्ही लोकशाही ही वाचवायची आहे, या देशाचं लोकतंत्र वाचवायचं आहे, या देशाचं संविधान वाचवायचं आहे आणि त्याच्यासाठी एकत्र एकसंघ आम्ही काम करत आहोत. संविधान वाचवण्याशिवाय जे आपण बघतो आहे की या देशाची जी वाटचाल आहे ती लोकशाहीकडून ती ॲटोक्रसीकडे जाते आहे, तिथून ती जी आहे ती हुकुमशाही प्रवृत्तीकडे जात आहे, हुकुमशाही होत आहे. हे वाचवायचं जे काम आहे ते फक्त निवडून येणाऱ्या पक्षांवरच नाही आहे, तर इथल्या ज्या आहे प्रत्येक माणसावर, प्रत्येक घटकावर आणि प्रत्येक जनतेवर आहे आणि ते आम्ही पार पाडतो आहे. मागल्या 6 महिन्यापासून आम्ही कंटिन्युअस कार्यक्रम घेतो आहोत, जनजागरण करतो आहोत. प्रत्येक गावा खेड्यात आणि लोकवस्त्यांमध्ये जाऊन लोकांना आम्ही समजावण्याचा प्रयत्न करतो आहोत. आज जे देशामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स आम्ही लोकांच्या समोर ठेवतो आहे आणि त्या पद्धतीने आम्ही लोकांना समजवण्याचा प्रयत्न करतो आहे की आपल्याला यावेळेस काय करायला पाहिजे. आम्ही भारत जोडो आंदोलनातर्फे यावेळेस इंडिया गठबंधन आघाडी याला आम्ही आमचं समर्थन आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी काम करतो आहे. इंडिया गठबंधन आघाडीला आम्हाला यावेळेस नागपूरच्या काही संघटनांनी पण म्हणजे पाठिंबा दिलेला आहे. यामध्ये त्याची लिस्ट आम्ही जोडलेली आहे. जसं नॉर्थ नागपूर सिटीजन फोरम, युवा ग्रॅज्युएट फोरम, रिपब्लिकन विचार मंच, रिपब्लिकन युवा वाहिनी, शेतकरी संघटना, Santhagar foundation, all India trade union Congress, Maharashtra राज्य किसान सभा, भारतीय महिला federation, all India youth federation, all India student federation, Dalit Adhikar Andolan, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, कुणबी सेना, राष्ट्रीय मुस्लिम परिषद आणि इतर अनेक संघटना आमच्या जवळ आहेत. संयुक्त महिला समिती अशा अनेक संघटनांनी आम्हाला या आंदोलनाला आणि इंडिया गठबंधन आघाडीला समर्थन दिलेलं आहे. आणि आम्ही सातत्याने म्हणजे दोन्ही ठिकाणी नागपुरामध्ये, नागपूर लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, याशिवाय रामटेक विधानसभा, रामटेक लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आम्ही सातत्याने काम करत आहोत, आम्ही फिरत आहोत आणि आम्ही ह्या जनजागरण सभा घेऊन लोकांचं प्रबोधन करत आहोत. आणि या माध्यमातून आम्ही सर्वांना आव्हान करतो, या प्रेस नोटच्या, या प्रेस रिलीजच्या माध्यमातून आम्ही सर्व जनतेला आव्हान करतो की त्यांनी भारत जोडो आंदोलनाच्या या सर्व सोबत इंडिया गठबंधन आघाडीचे सर्व जे उमेदवार आहेत त्यांना विजयी करावं, बहुमताने विजयी करावं आणि लोकतंत्र वाचवण्याचा आपला जो निर्धार आहे तो पूर्ण करावा. जय हिंद.
या सत्तेने मागच्या 10 वर्षामध्ये शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि जमीन सुधारणा यावर जे काम केलं त्याविषयी आमच्या मनात प्रचंड रोष आहे आणि तो संपूर्ण भारतीय समाजात पण आहे. पण हा जो समाज आहे याला अनेक गोष्टी माहीत नाही आणि त्याच्यावर जे काही अन्याय झाले ते अन्याय ते मुकाट्याने सहन करतात. पण आता ही वेळ आहे 2024ची. मतदानाच्या माध्यमातून ते आपला रोष व्यक्त करू शकतात. इथे ज्या काही गोष्टी या सरकारने केलेल्या आहेत आम्हाला असं वाटतं की त्या सगळ्या गोष्टी सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या नाही. जसं उदाहरण द्यायचं झालं तर काळा पैशाचा जेव्हा खूप गवगवा केला गेला की आम्ही काळा पैसा बाहेर काढू, आपण सगळे उघड्या डोळ्यांनी पाहता की त्यातला कुठलाच काळा पैसा आलेला नाही परत. नोटाबंदीचा जो व्यवहार इथे झाला एका रात्रीतून, तो देखील आम्हाला मान्य नाही.
चालवा पण लोकांना जगण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत, शिक्षण, रोजगार, आरोग्य, नोकऱ्या, हे सगळं कुठे आहे?
समृद्धी हायवे.
नाही, आणि ताजाबादला तुम्हाला माहीत असेल, खूप वर्षापासून स्टेडियम जे आहे अर्धवट बनवून ठेवलेलं आहे.
हा तो सगळा श्रीमंतांसाठी आहे, श्रीमंतांसाठी आहे, पण तो श्रीमंतांसाठी आहे.
पण ताजाबाद
खूप झालं तर वरिष्ठ मध्यमवर्गासाठी आहे. कोण मुंबईला जातो, कोण जाऊ शकतो? आणि या सिमेंटच्या रस्त्याने त्यामध्ये किती रोजगार मिळालेला आहे हा दुसरा प्रश्न. जर रोजगार मिळून विकास नसेल तर तो कुचकामी आहे, काहीच नाही.
समृद्धी बद्दल माझं हे म्हणणं आहे, समृद्धी महामार्ग हा माणसांनी प्रवास करण्यासाठी नाही बनलेला आहे. तिकडे गडचिरोली आणि त्या भागात ज्या कोल माइन्स आहे तिथून जो कोळसा काढला जाणार तो तिथून माइन टू शिप आणि तिथून शिपमधून जे बाहेरून अन्न धान्य तेल, अदानी जे मलेशियातून तेल आणतो, फॉर्च्यून तेल, ते शिप टू माउथ पोहोचवण्यासाठी तो रस्ता आहे. तो काही माणसांच्या येण्या जाण्यासाठी नाही, तो माल वाहतुकीसाठी आणि अदानी अंबानी ह्या कॉर्पोरेटसाठी माल वाहतूक करण्यासाठी तो रस्ता बनलेला आहे. आपल्याला हे भूलथाप दिली गेली की तुम्हाला लवकर पोहोचवण्यासाठी तो रस्ता बनलाय, त्याच्यासाठी या रस्त्याची काहीच गरज नाही.